नमस्कार, मी कविता, कविता जितेंद्र पाटील. खरं तर मी पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर येते. आपलं चॅनल आहे आम्ही खानदेशी या नावाने, पण निमित्त असं आलं तुमच्यासमोर येण्याचं की तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. आता नवरात्र सुरू होते उद्यापासनं, तर नवरात्रीमध्ये भरपूर जण सांगतात हे पाठ करा, ते करा, हे करा, ते करू नका. पण सांगायचं असं झालं तर धकाधकीच्या जीवनात खरं तर कोणाला वेळ नसतो. नोकरी करणं, हे करणं, घरकाम करणं, भरपूर जबाबदाऱ्या असतात बायकांच्या. तर त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी एक साधा सोपा उपाय घेऊन आलेली आहे देवीच्या साधनेचा किंवा देवीचे फळ प्राप्त करून घेण्यासाठी, की ही उपासना केली तर तुम्हाला काहीच करायची गरज पडणार नाही. म्हणजे जे आपण पाठ करतो ते पाठ करायची सुद्धा गरज पडणार नाही, इतकी सोपी साधना मी तुम्हाला सांगणार आहे. तर सांगायचं तात्पर्य हे की मी काम करायला जाते, म्हणजे नोकरी करते मी पण, आणि मी माझ्यासाठी सर्च केलेलं होतं खरं तर हे सगळं, की काय करायचं काय नाही. मग आमच्या गुरुजींनी मला असं सांगितलं की देवीने स्वतः निर्माण केलेलं एक असं siddhakunjika stotra म्हणून एक स्तोत्र आहे, की जे स्तोत्र म्हटल्याने तुम्हाला पाठ केल्याचं, म्हणजे देवीचे जे पाठ असतो आपण दुर्गा सप्तशती वगैरे जे पाठ करतो ते पाठ केल्याचं पुण्य मिळतं ह्या सिद्धकुंजिका स्तोत्राने. फक्त एक स्तोत्र म्हणायचं आहे आपल्याला रोज. त्याच्यासाठी मला असं वाटतं एक 2 मिनटं 3 मिनटं पुरेसे होतात. म्हणजे आपल्याला जास्त पूजा वगैरे करायची, तासन तास तिथं बसायची गरज पडत नाही आणि आपल्याला कमी वेळामध्ये चांगलं फळ देणारं हे स्तोत्र आहे. माझी कॅमेरासमोर ही पहिलीच वेळ आहे, त्याच्यामुळे समजून घेऊ शकता तुम्ही सगळेजण. काही चुका होत असतील माझ्याने किंवा काही वेगळं वाटलं असेल तुम्हाला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या देवीच्या स्तोत्रासाठी सुरुवात करताना फक्त तुम्हाला एवढंच करायचं आहे की एक माळ श्री स्वामी समर्थांची, एक माळ आपल्या कुलदेवतेची करा आणि वाटलंच तर तुम्हाला गायत्री मंत्राचा जप करायचा असेल ती एक माळ करा. संकल्प करा की तुम्ही हे कशासाठी करताय आणि ऐका, म्हणा किंवा वाचा, काहीही करा, हे siddhakunjika stotra म्हणा बस, बाकी काहीही वेगळं करायची गरज पडत नाही. तर आपण ते siddhakunjika stotra काय आहे ते वाचूया किंवा ऐकूया. माझ्या आवाजात तुम्ही ऐका, तुम्हाला आवडलं तर नक्की सांगा कमेंट करून. मी पुढच्या वेळेस नक्की बदल करेल काही चूक झाली असल्यास. धन्यवाद.
श्री siddhakunjika स्तोत्रम. शिव उवाच. शृणु देवी प्रवक्ष्यामि कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम्. येन मन्त्रप्रभावेन चण्डी जाप शुभो भवेत्. न कवचनर्गला स्तोत्रं कीलकं न रहस्यकं न सूक्तनापि ध्यानच्च न्यासो न च वार्चनं. कुञ्जिका पाठमात्रेण दुर्गा पाठफल लभेत्. अतिगुह्यतर देवी देवनामपि दुर्लभं. गोपनीय प्रयत्नेन स्वयो निर्वी पार्वती. मारणमोहनवंश स्तंभमुच्चटनात्मकं.
पाठमात्रेण संसिद्धेत कुंजिका स्तोत्रमुत्तमम्. अथ मंत्र. ॐ ह्रीं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. ॐ ग्लौं हुं क्लीं जूं सुं ज्वालाय ज्वालाय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ह्रीं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ज्वल हं सं लं शं फट् स्वाहा इति मंत्र. नमस्ते रुद्रपिने नमस्ते मधुमर्दिनि नमः कैटभाहरिण्ये नमस्ते महिषार्दिनि नमस्ते शुम्भहन्ते च निशुम्भासुरघातिनि. जाग्रत हि महादेवी जपसिद्ध कुरुषो मे. ऐंकारी सृष्टिरूपाय हिंकारी प्रतिपालिका क्लींकारी कामरूपिणी बीजरूपे नमस्तुते. चामुंडा चंडघातीच यंकारी वरदायिनी विच्चे चाभयदा नित्य नमस्ते मंत्ररूपिणी. धान धीन धुर्जुटे पत्नी वां वीं वूं वागिदीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शूं मे शुंभ कुरु हूं हूं हुंकार रूपिणी जन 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 जंभनादिनी. भां भ्रीं भ्रूं भैरवे भद्रे भवाने ते नमो नमः. अं कं चं टं तं पं यं शिं विं दुं हें विं हं शं धिजाग्र धिजाग्र त्रोटय त्रोटय दीप्त कुरु स्वाहा. पापी पू पार्वती पूर्णा खा खी खेचरी तथा सा सी सु सप्तशती देव्या मंत्र सिद्ध कुरुषो मे. इंदतु कुंजिका स्तोत्र मंत्र जाग्रहेतवे अभक्तेनैन दातव्य गोपित रक्ष पार्वती. यस्तु कुंजिकया देवी हीना सप्तशती पठेत न तस्य जायते सिद्धिरन्ये रोदन यथा. इति श्रीरुद्रमालाय गौरीतंत्रेषु पार्वती संवादे कुंजिका स्तोत्र संपूर्णम्. ॐ तत्सतः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमो नमः. ॐ श्री कुलस्वामिनी चामुंडा माता की जय.
हे होतं siddhakunjika stotra. आमची कुलदेवता आहे चामुंडा माता, त्याच्यामुळे चामुंडा मातेचं दर्शन तर तुम्ही घेतलंच. आता तुम्हाला सांगायचं राहिलं की आपलं चॅनल आहे आम्ही खानदेशी, अशाच नवीन नवीन माहिती आपल्या चॅनलवर येत राहतील. जर तुम्हाला काही नवीन अजून माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याचा अभ्यास करून तुम्हाला त्याची माहिती नक्की पुरवेल. आणि दुसरं असं सांगायचं झालं तर आपल्या चॅनलला म्हणजे जास्तीत जास्त लोकांकडे पाठवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची एक मदत माझ्यासाठी भरपूर महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे पुन्हा भेटूया. झालं का बुवा आता?